बांगलादेशचं उदाहरण आपल्या समोर आलेलं आहे. तिथल्या पंतप्रधानांना पळून जावं लागलं. आरक्षणाचाच विषय आहे तिथला. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता एक वर्ष झालं, संयम मराठ्यांचा सुटत चाललेला आहे का आणि अशी परिस्थिती महाराष्ट्रात होऊ शकते का? कारण लोकांच्या मनात आक्रोश आहे.
आरक्षणामुळं आक्रोश समाजात असणार प्रत्येकच, त्यात दुमत असण्याचं कारण नाही, कारण प्रत्येकाला लेकरू डोळ्यासमोर दिसत असतं, त्याचा वेदना दिसत असतात, त्याच्या डोळ्यातलं पाणी दिसत असतं. एका टक्क्यावरून हुकल्यावर काय होतं नोकरीत आणि ऍडमिशन नाही मिळाल्यावर काय होतं हे आई बापाला माहिती आहे. त्यामुळे उद्रेक मनातून तर आहे, पण महाराष्ट्रात असलं काय होणार. छगन भुजबळ खुश असेल की असं व्हायला पाहिजे, परंतु या महाराष्ट्रात होणार नाही म्हणून शांतता राहिल्या. मराठे कधीच असलं पाऊल उचलणार नाही. आणि हे राज्य आमचं आहे, आमच्या जनतेचं राज्य आहे, यांचं काय खानदानी प्रॉपर्टी नाही ती. हे राज्य आमचं आहे, या राज्याचं आणि देशाचा लॉस आम्ही नाही होणार. पण आरक्षण मात्र ओबीसीतून घ्या, सुट्टी नाही त्याशिवाय.
दादा, त्याच्यामध्ये दोन मतप्रवाह आहेत, काही सत्ताधारी आहेत, त्याच्यामध्ये काही राजकीय विरोधी पक्षाचे काही राजकीय नेते आहेत किंवा आमदार, लोकप्रतिनिधी, खासदार आहेत. काही जण म्हणतात की 50%च्या आत, काही जण म्हणतात की शक्य नाहीये, केंद्राकडे तो विषय आहे, राज ठाकरे किंवा काही खासदार आहेत, त्यांचं म्हणणं आहे की 50%च्या पुढे आणि केंद्र सरकारचा मुद्दा
पण 50%च्या वर मानल्याला जरी एवढे बार त्याचं साधलं असलं तरी त्याच्या जीवाची उभा राहणार ते पाडेच म्हणायचं. 50%च्या आतच बोलायचं, ओबीसीतच, वर नाही बोलायचं. हा, एवढे वेळ साधलं असेल तुमच्या जीवाची उभा राहते ते पाडू आम्ही.
दोन मतप्रवाह किंवा दोन गट आहेत, त्याच्यामध्ये सत्ताधारी आहेत, काही विरोधकही आहेत,
नाही गट नाही, नाही गट नाही, बळच बोलायला लावलंय त्यांना.
त्यांचे ते दोन गट.
बोल, तुला आमदार खासदार काय हाल केलं रे, तुला मंत्री काय हाल केलं, बोल तू, माझ्या अंगावर येते सगळे, तू बोल. अरे तू दे ना त्यांना काय बोलायला लावतो. माझं तर असं म्हणणं आहे की जे बोलतेत ना आता ते डाकू माकू एक नवीन बरेच जण आहेत, मावश्या फावश्या या सगळ्या, हे सांगण्याहून दबावून बोलतात, दबावून बोलते ते की बोलायला लावते त्यांना, बोलायची इच्छाच नाही, त्यांनाही वाटत असेल मराठ्याचं कल्याण व्हावं, पण हे बोलायला लावतात म्हणून हे बोलत येत उगाच आपण. कारण आता ते मागचं उदाहरण घेतलं ना तुम्ही, मी जर त्यांना म्हणलोच नाही तुम्ही मराठवाड्यात येऊ नका, तुम्ही बळच मला धमक्या द्यायला लागले, म्हणजे तुम्ही लई सोपं समजता का मला, लई सोप्या तालमीतलं आहे का मी?